अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दिव्यत्वाची जेथ प्रचिती. दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर माझे जुळती. या कविवर्य बाभ बोरकरांच्या कवितेतील ओळी. दिव्य अलौकिक काही बघितलं की क्षणात हात जोडले जातात किंवा ओह माय गॉड असे शब्द सहज मुखातून बाहेर पडतात. भगवान गोपालकृष्ण अर्जुनाला विभूती योगात सांगतात की जे जे दिव्य अद्भुत अलौकिक आहे ते मीच आहे. जसं पक्ष्यांमध्ये गरुड आहे, इंद्रियांमध्ये मन मी आहे, तशा माझ्या विभूतींचा अंत नाही. यावरून आपल्याला लक्षात येतं की जेव्हा असं काही अद्भुत दृष्टीस पडलं की आपोआप आपले हात जोडले जातात. बरं, हे सर्व इथं मांडण्याचा उद्देश हाच की मलाही असं दिव्यत्व जाणवलं, मीपणा विरून गेला, अष्टसात्विक भाव जागृत व्हावे अशी स्थिती झाली, नयनाश्रूंचा बांध फुटला, अलौकिक विभूतीच्या चरणांवर नतमस्तक होता आलं. ती अलौकिक विभूती म्हणजे परमपूज्य विश्वास साठे काका उर्फ परमपूज्य नाना महाराजांचे श्रीखंड्या होय. माझा अहोभाग्य, गतजन्माची पुण्याई म्हणा किंवा थोरा मोठ्यांचे आशीर्वाद म्हणा, भक्ताला लागलेली प्रभुदर्शनाची ओढ म्हणा, यामुळेच पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता श्री देव आणि इतर साधक मंडळी आमच्या घरी परमपूज्य काकांना घेऊन आले. हा सोनियाचा दिवस उजाडण्यापूर्वी थोडं सात आठ महिने आपण मागे जाऊया. एका आध्यात्मिक समूहावर, व्हॉट्सॲपचा समूह, परमपूज्य नाना महाराज सांगतात अशा चार ओळींची पोस्ट माझं सारखं लक्ष वेधून घेत होती. जणू काही रोजचं चार्जिंग होत होतं हे त्या चार ओळी वाचताना. मनात असलेल्या प्रश्नांची उत्तरं ह्या ओळी देऊन जात असत. आमचं देवमाझा नावाचं यूट्यूब चॅनल आहे. एकदा चॅनलसाठी मुलाखत घ्यायची होती, ती म्हणजे संजू भैया तराणेकर यांची. खूप आनंदात होते मी, पण त्यांच्याविषयी अधिक माहिती माझ्याकडे नव्हती. म्हणून परमपूज्य नाना महाराज सांगतात ही पोस्ट पाठविणाऱ्या श्रीयुत स्वानंद जोशी यांना फोन लावला. तेव्हा ते म्हणाले, मी ही पोस्ट लिहित नाही, फक्त शेअर करतो. ती पोस्ट पाठवतात परमपूज्य विश्वास काका, जे परमपूज्य नाना महाराजांचे शिष्य आहेत. त्यांना सतरा वर्षे नाना महाराजांची सेवा शुश्रूषा करण्याची संधी मिळालेली आहे. सत्पुरुष आहेत. सध्या जळगावला असतात. फोन नंबर देतो, बोलून घ्या.
तुम्हाला हवी असलेली माहितीही मिळेल. मग परमपूज्य विश्वास साठे काकांना फोन लावला. देव माझाच्या मुलाखतीसाठी अमूल्य ठेवाच मिळाला. परमपूज्य संजूभैयांची मुलाखत छान झाली. नंतर परमपूज्य संजूभैयांचे मोठे बंधू, परमपूज्य नाना महाराजांचे नातू बाबा महाराजांची सुद्धा मुलाखत घेण्याची संधी मला मिळाली. तेव्हाही परमपूज्य विश्वास काकांनी मोलाचं सहकार्य केलं. पण ह्या सात ते आठ महिन्यांच्या दरम्यान माझे परमपूज्य विश्वास काकांशी स्नेहानुबंध जुळले. एकदा त्यांचा फोटो त्यांनी शेअर केला होता. त्यांना श्रीखंड्या का म्हणत असावे ह्याचं उत्तरच मिळालं. दिव्य, तेजस्वी, प्रसन्न, आनंदमय मूर्ती, गौरवर्णीय सुंदर अशी कांती, कानात कुंडलं, उजव्या हातात रुद्राक्षांच्या माळा, चांदीचं कडं, लक्ष वेधून घेणारं विलोभनीय असं रूप. आणि हे रूप बघितलं, त्या फोटोकडे पाहिलं आणि कधी नकळत हात जोडल्या गेले हे मला कळालंच नाही. काही अडलं, कुठे जायचं असेल, काही जाणून घ्यायचं असेल किंवा अगदी बोलावंसं वाटलं तरी मी फोन लावून आमचा संवाद सुरू झाला. निस्पृह, शांत, स्थिर, ऋषितुल्य परमपूज्य साठे काकांना कधी एकदा मी भेटते अशी मला ओढ लागली होती. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा या उक्तीप्रमाणे तो सोनियाचा दिवस उजाडला. परमपूज्य काका दर उन्हाळ्याच्या सुट्टीत पुण्यामध्ये स्थायिक असलेल्या आपल्या लेकींकडे येतात, यंदाही आले आहेत. मग आता या तिसऱ्या लेकीकडे कधी येतात ही आस लागली होती. आधी माझा आग्रह होता की परमपूज्य काकांनी देव माझा या यूट्यूब चॅनलसाठी आपली मुलाखत द्यावी, परंतु काका काही दे तयार होत नव्हते, कारण प्रसिद्धी परान्मुख आहेत काका. हार तुरे, फुलं, सत्कार, पाद्यपूजा यापासून कोसो दूर. परमपूज्य काकांच्या परिचयातील, अहो काका कृपांकितच म्हणावं लागेल ह्या देवांना, श्री देव यांचा मला फोन आला. औक्षण, पाद्यपूजा, हार तुरे, फुलं, भेटवस्तू असं काका काही घेत नाही बरं, तुम्ही काही ते आणू नका आणि तसं करूही नका. तुम्ही मुलाखतीचा विचार पण सोडा, ते तुमच्या घरी येत आहेत. परमपूज्य नाना महाराजांनी कृपांकित केलेली अलौकिक व्यक्ती आहे, तो आनंद घ्या. हा फोन झाला आणि डोक्यात प्रकाशच पडला. आपण आधी आपलं भलं करून घेऊया, मग दुसऱ्यांचं बघू. ते आपल्यासाठी येत आहेत, कृपा आशीर्वाद घेऊन येत आहेत, आपण तृप्त होऊया. मग मुलाखतीचा विचारच सोडून दिला. पंचवीस मे दोन हजार पंचवीस हा तो सोनियाचा दिवस, ज्याची मी आतुरतेने वाट पाहत होते. ठरल्याप्रमाणे बरोबर दुपारी चार वाजता परमपूज्य काका आमच्या घरी आले. बरोबर चार साधकही होते. पूज्य काकांकडे बघितलं आणि मी थक्कच झाले. अरे, हे तर माझे स्वामीच आहेत, ज्यांचा मी सारख्या धावा करत असते, साक्षात स्वामी समर्थ.
आणि स्वामीच माझ्या घरी आले आहेत असं मला वाटायला लागलं. पांढऱ्या शुभ्र पोशाखातील दिव्य तेजस्वी मूर्ती बघून हरकून गेले. सगळी मंडळी पाय धुवून परमपूज्य काकांसोबत नमस्कार करून आसनस्थ झाली. माझा नंबर नमस्कारासाठी आला. माहीत नाही काय झालं होतं, पण मला खूप रडायला यायला लागलं. माझे स्वामी घरी आले होते. वासरू जसं आपल्या मातेला, गाईला बघून हंबरते, तिच्याजवळ जाते. मी चरणांजवळ नतमस्तक झाले होते. अश्रू थांबतच नव्हते. सलग तीन वेळा परमपूज्य काकांच्या चरणांवर मी मस्तक ठेवलं. पूज्य काकांनी पाठीवरून हात फिरवला. अनंत जन्माचा अतृप्त आत्मा शांत व्हावा तसं वाटलं. मनात एक विचार चमकून गेला, अरे बरं झालं काका चरणांवर डोकं ठेवू देतात. औक्षण नाही, हार नाही, पूजन नाही. तसं जर चरण स्पर्शही नसता तर आपल्यासारखे अभागी आपणच, पण भाग्यवान आहोत हा. काका चरण स्पर्श करू देतात. त्या दिवशी परिचयातील मोजकीच मंडळी मी बोलवलेली होती. माझे आईबाबा पण होते. त्यांना भेटून परमपूज्य काकांना खूप आनंद झाला. मला म्हणाले, बघा कसे तेज दिसतंय तुमच्या आईबाबांच्या चेहऱ्यावर. तुम्ही भाग्यवान आहात. आईवडिलांची सेवा करा, त्यांचे आशीर्वाद फार मोलाचे असतात. त्या दिवशी काकांना मी सज्जनगडावरून आणलेली रामनामी भेट दिली, पण काकांनी ती फक्त आपल्या हातात घेतली आणि ती रामनामी त्यांनी माझ्या बाबांना दिली. आणि ज्या वेळेला काका आमच्या घरनं गेले आणि ती रामनामी मी उचलली, त्यावेळेसुद्धा तो जो काही दैवी सुगंध अनुभवला तो फार अलौकिक होता. आणि मग मी काय केलं, ती रामनामी माझ्या बाबांच्या अंगावर घातली आणि त्यांना म्हणाले की हा प्रसाद म्हणून आता ठेवा आणि ही रामनामी अंगावर घेऊन तुम्ही जप करा. फार सुंदर अनुभव होता तो. आणि सांगू का, जसे काका घरात आले ना तसं घर नवचैतन्यानं भरून गेलं होतं. प्रसन्न देखणी तेजस्वी मूर्ती बघून आनंद होत होता. जवळपास दोन अडीच तास काका आमच्या घरी होते. खूप दिव्य सत्संग झाला त्या दिवशी. सगळ्यांची विचारपूस झाल्यानंतर पूज्य काकांचं अमौलिक असं मार्गदर्शन सुरू झालं. त्याआधी मी त्यांना आमचं घर दाखवलं. चार खोल्या त्या. मला सगळीकडनं काकांना फिरवायचं होतं. त्यांचे दिव्य चरण माझ्या घरामध्ये जाऊन माझी वास्तू पवित्र मला करून घ्यायची होती. तेव्हा देवघर कसं असावं, पूजा कशी करावी, फुलं कशी व्हावी, असं इतकं सुंदर मार्गदर्शन अगदी सहज सोप्या शब्दात मला मिळालं त्या दिवशी. मग चहा पाणी घेतल्यानंतर परमपूज्य काका मला म्हणाले, बसा इथे. मग जवळपास तास दीड तास केवळ माझ्याकडे बघूनच गप्पा मारत होते. अर्थात त्या अमृतवाणीमधनं कृपाप्रसाद मिळत होता.
बोलत माझ्याशी होते, पण आमच्या घरी आलेल्या प्रत्येकाच्या मनामध्ये असलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्या दिवशी सगळ्यांना मिळाली होती. परमपूज्य नाना महाराजांचे अनुभव त्यांनी सांगितले. स्वतः काकांनी साधना कशी केली, जप कसा करावा, जपावर किती भर द्यावा, ब्राह्ममुहूर्तावर आजही रोज परमपूज्य नाना महाराज येतात आणि नाम महात्म्य परमपूज्य काकांकडनं लिहून घेतात. नाम कसं घ्यायचं, जीवन जगत असताना प्रपंच कसा करावा, गुरु कसा ओळखावा, प्रेम द्या प्रेम घ्या, खरा आनंद लुटा, म्हणजे तोच परत तुमच्याकडे येईल. जे पेराल तेच उगवेल. परमपूज्य काकांसोबत आलेल्या एका साधकानं पूज्य काकांच्या कृपा आशीर्वादानं कोरोना काळामध्ये आपण कसे वाचलो हा प्रसंग सांगितला आणि तो प्रसंग ऐकताना आमच्या सर्वांचे डोळे अगदी पाणावले होते. थक्क होऊन गेलो होतो आम्ही सगळेजण तो प्रसंग ऐकताना. आणि प्रापंचिक काही विचारायचं नाही असं मी ठरवलं होतं, पण तरी थोडं धाडस करून काही प्रश्न विचारलेच. पूज्य काकांनी खूप छान उपाययोजना सांगितली. रोज बारा माळी जप करा म्हणून सांगितलं. कुणालाही पत्रिका दाखवत बसू नका, कुठल्या खड्यांच्या नादी लागू नका, कुठल्या तोडग्यांच्या नादी लागू नका, फक्त नामावरती भर द्या, मन लावून जप करा. मुलांना रागवू नका, प्रेमाने समजावून सांगा, निस्पृह राहा, कुठेही फुकटचं खाऊ नका. पालक म्हणून कसं वागावं, पतीपत्नीने कसं राहावं, खूप खूप छान काका बोलत होते. देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी अशी अवस्था झाली होती. पूज्य काका म्हणाले, आम्ही पतीपत्नी कधीही या पन्नास वर्षात भांडलो नाही. बघा केवढा आदर्श. आणि आपण जपसाधनेत माझ्यापेक्षाही ही फार पुढे आहे असं म्हणाले काका. पूज्य नानांची अंगाऱ्याची पुडीही त्यांनी मला दिली. म्हणाले, पूज्य नाना महाराज म्हणायचे, जिथे माझी पुडी तिथे आमची कुडी. बोलता बोलता पूज्य काका म्हणाले, दोन्ही हात पुढे कर. मग मी ओंजळीसारखे माझे दोन्ही हात पुढे केले आणि त्यांनी काही क्षणासाठी त्यांचा हात माझ्या हातावरून फिरवला आणि म्हणाले, वास घे. अरे बापरे, मी तर हबकूनच गेले. चंदन, हिना, इतका सुंदर अत्तराचा अद्भुत अलौकिक दैवी सुगंधानं माझी ओंजळ भरून गेली होती. जणू काही चाफ्याची फुलंच माझ्या ओंजळीमध्ये आहेत असं वाटत होतं. त्या दैवी सुगंधाला तोडच नव्हती. असा सुगंध अद्भुत मी कधी तो घेतलाच नव्हता मी कधी. त्या दैवी सुगंधासाठी मी आसुसलेले होते. ती दैवी अनुभूती सुगंधाने माझी ओंजळ भरून गेली होती. डोळ्यातून अश्रुधारा थांबत नव्हत्या. माझे बाबा म्हणाले, मला पण द्या ना. त्यांनाही पूज्य काकांनी या सुगंधाची अनुभूती दिली. त्या दिवशी आमचं घर दैवी सुगंधानं भरून गेलं होतं. असा हा दैवी अनुभव मी कधी घेतलाच नव्हता.
जणू काही या अनुभवासाठीच माझी साधना उपासना सुरू होती. जेव्हा काका वापस जाण्यासाठी निघाले तेव्हा त्यांनी आमच्या घरी आलेल्या प्रत्येकाला हात पुढे करायला सांगितलं. सर्वांच्या हाताला स्पर्श केला. काय आश्चर्य, प्रत्येकालाही तो अलौकिक सुगंध अनुभवता आला. इतका दिव्य सत्संग आयुष्यात कधीच अनुभवला नव्हता. गतजन्माची काहीतरी पुण्याई उदयास आली. पूज्य काकांचे दिव्य चरण आमच्या घराला लागले. माझा वास्तू पवित्र होऊन गेला होता. पूज्य काकांना खाली ग- सोडायला गेले. असं वाटत होतं ह्या स्वामी माऊलींना जाऊ देऊच नाही. पूज्य काकां पूज्य काकांची चॅनलसाठी मुलाखत घेत बसले असते तर त्यात औपचारिकता आली असती. या दिव्य कृपा आशीर्वादाला मी मुकले असते. दोन तास मी मोबाईलला तर हात लावलाच नाही. पूज्य काकांचा फोटोही घ्यायचा राहिला. जवळपास दोन तीन दिवस पूज्य काकाच मला अगदी सगळीकडे दिसत होते. जळी स्थळी काष्टी पाषाणी असं म्हणतात, अगदी तसंच. खरं तर अशा शब्दमर्यादेमध्ये हा दिव्य अनुभव मांडता येणं अवघडच. खूप शिकायला मिळालं. अंतर्मुख झाले त्या दिवशी मी. नामामृत मिळालं. तृप्ती काय असते याचा अनुभव मिळाला. परत येईन असा शब्द घेऊन पूज्य काका गाडीत बसले. फार फार आनंदात होते मी त्या दिवशी. पूज्य काकांना माझ्याकडे घेऊन येणारे श्रीयुत देव यांचेही मी आभार मानते. माझे पती परगावी होते, त्यामुळे पूज्य काकांना कसं घरी आणायचा हा प्रश्न श्रीयुत देवांनी सोडवला होता. त्यांचे मनपूर्वक आभार. पूज्य साठे काकांकडे बघितलं की लक्षात येतं की शिष्याने कसं असावं. केवळ आणि केवळ फक्त माझे सद्गुरू, माझी नानाई, बाकी काहीच नाही. माझ्या परिचयातील एक सत्पुरुष आहेत. ते म्हणतात शिष्य म्हणजे गुरुचं प्रतिबिंब असतं. आणि अगदी मला तसंच पूज्य साठे काकांकडे बघितल्यावर जाणवलं. पूज्य नानांचं प्रतिबिंब आहेत साठे काका. उगाच नाही नाना त्यांना श्रीखंड्या म्हणायचे. पूज्य काकांची कृपादृष्टी सदैव आशीर्वादाच्या रूपात बरसत राहो. जीवन अध्यात्माच्या शिखरावर पोहोचून कृतार्थ व्हावं. नामसाधनेचा ध्वज फडकत राहावा, हीच सद्गुरुचरणी प्रार्थना. श्री गुरुदेव दत्त. इदन्न मम. आपली कृपाभिलाषी सौ वैशाली धनंजय खोले.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.